मित्रांनो, मी ankush naitam. तर चला आज आपण आता गडचिरोलीतील चामोर्शी रोडवरती आहोत. आज आपण जाणार आहोत पोंभुर्णा, गडचिरोली टू पोंभुर्ण्याला जाणार आहोत आणि पोंभुर्ण्याचा जातांचा प्रवास आणि काही वैशिष्ट्य आहेत पोंभुर्ण्यामध्ये ते आपण दाखवूया मित्रांनो. तसेच खूप सुंदर शिवाजी महाराजाची प्रतिमा आहे तिथे, ते पण दाखवू आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. आणखी काही सुंदर जे काही असणार ते आपण बघू. तर चला भेटूया मित्रांनो पोंभुर्णा. तर चला मित्रांनो, आपण आता पोहोचलेलो आहोत पोंभुर्ण्यामध्ये. काही वेळातच एंट्री गेट येईल पोंभुर्ण्यात. तर आपण चाललेलो आहे आता पोंभुर्ण्याला. चला तर आपण आता पोंभुर्ण्यामध्ये एंट्री करत आहोत मित्रांनो. बघा, पोंभुर्णा शहरात आपले शहर तर सादर करीत आहेत म्हणते. खूप मोठा असं बॅनर लिहिलेला आहे इथं. आपण थोडा थांबू इथं आता. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण पोंभुर्ण्याला पोहोचलेलो आहोत. तर चला आपण आता पोहोचलेलो आहोत पोंभुर्ण्याला. तर चला आता आपण जाऊया आतमध्ये पोंभुर्णा सिटीमध्ये. तर आपण आता पोंभुर्ण्यात एंट्री केलेली आहे मित्रांनो. बघा, खूप सुंदर दोन्ही बाजूला डिवायडर आहेत. वाव, नाईस. खूप सुंदर अशा पद्धतीनं दोन्ही बाजूला खूप झाडं पण लावलेली आहेत मित्रांनो. बघा, चौकात आता पोहोचलेलो आहोत आपण मित्रांनो. पहिला चौक आहे हा. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहोत पोंभुर्ण्याला, पोंभुर्ण्याच्या शिवाजी चौकामध्ये. तर माझ्या या साईडला शिवाजी महाराज खूप मोठी अशी प्रतिमा बनवलेली आहे मित्रांनो. आपण तिथे जाऊ. चला तर आता आपण जाऊया शिवाजी महाराजांच्या प्रतिमेकडे. माझ्या बॅक साईडला आहे मित्रांनो. बघा, हा आहे पोंभुर्ण्यातील खूप मोठा शिवाजी चौक. त्याच्यानंतर एक समोर पण चौक आहे, आपण तिथं पण जाऊ. चला तत्पूर्वी आपण शिवाजी महाराजाच्या प्रतिमेजवळ जाऊ आपण. तर बघा मित्रांनो, खूप असं या ठिकाणी प्रतिमेचं अनावरण केलेलं आहे पोंभुर्णा मेन चौकामध्ये. जय भवानी जय शिवाजी. खूप सुंदर असा या ठिकाणी शिवाजी महाराजांची प्रतिमा इथं तयार केलेली आहे मित्रांनो. बघा, या साईडला दोन ठिकाणी इकडे मावळे आहेत, याच्यामध्ये गेट आहे, पण या गेटच्या माध्यमातून आतमध्ये जाऊ.
खूप अशी सुंदर वाव. बघा मित्रांनो, चला आता आपण या ठिकाणी गेट आहे, आपण आतमध्ये जाऊ. जय भवानी, जय शिवाजी. तर चला आपण आता आतमध्ये जाऊ. चला मित्रांनो, आपण आता आतमध्येच जाणार आहोत, आलोत. खूप सुंदर अशी प्रतिमा या ठिकाणी. हे इकडे दोन मावळे, त्याच्यामध्ये शिवाजी महाराजाचा खूप मोठा पुतळा या ठिकाणी अनावरण केलेला आहे मित्रांनो, ठिकाणी झालेला आहे. Wow, very nice. इकडे खूप सुंदर असे तोफा बनवलेले आहेत. असं वाटतं की खरं रिअल रिअलच आहेत. दुसऱ्या बाजूला पण मित्रांनो दोन इकडे दुसरी तोफ ठेवलेली आहे. खूप सुंदर अशा पद्धतीने या ठिकाणी बनवलेला आहे मित्रांनो. बघा, पोंभुर्ण्यातील जसं आपण पोंभुर्ण्याला एंट्री केलं आणि यामध्ये शिवाजी चौक जो आहे त्या ठिकाणी मेन चौकामध्ये या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं अनावरण केलेलं आहे. त्याच्यानंतर आपण मग इकडे सिटीमध्ये समोर एक चौक आहे, खूप असा सुंदर शिवाजी महाराजाची प्रतिमा या ठिकाणी बनवलेली आहे मित्रांनो. बघा, जय भवानी, जय शिवाजी. आता आपण दुसऱ्या चौकामध्ये पोहोचलेलो आहोत मित्रांनो. हा पोंभुर्ण्यातील दुसरा चौक आहे. या ठिकाणी सगळे येणार जाणाऱ्या बसेस थांबतात. एक प्रकारचा बस स्टॉप म्हटले तरी चालेल. या ठिक या ठिकाणी इकडे जातो धाबा, इकडे आपण जाणारा टू मूल चंद्रपूर जाऊ शकतो. हा आहे मग मित्रांनो दुसरा चौक पोंभुर्ण्यातील, खूप मोठा चौक आहे मित्रांनो. बघा, हा होता मित्रांनो आपल्या आज पोंभुर्ण्याचा व्हिडिओ. असेच आमच्या नवनवीन व्हिडिओमध्ये जुळून राहा मित्रांनो. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.